नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणी संख्या ही कन्सेप्ट शिकणार आहोत. यामध्ये दोनच शब्द महत्वाचे आहेत, एक म्हणजे पाया आणि दुसरं म्हणजे त्रिकोणी संख्या. पाया म्हणजे काय, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, या गोष्टी आपण उदाहरणाच्या माध्यमातून डायरेक्ट घेणार आहोत. पहिला प्रश्न आपल्याला विचारला जातो, उदाहरणार्थ पाया 7 असताना त्रिकोणी संख्या काय येईल? लक्षात ठेवा, पाया जो तुम्हाला दिलाय हा पाया गुणिले याच्या पुढचा नंबर आपल्याला घ्यायचा आहे. याच्या पुढचा नंबर आहे 8 आणि याला भागिले 2 करायचं. बेचोक 8 आणि 7 चोक 28, म्हणजेच पाया 7 असताना तुमची त्रिकोणी संख्या आली 28. अशाच प्रकारचं दुसरं उदाहरण घेऊयात. पाया 5 असताना त्रिकोणी संख्या काय येईल? तर पाया घ्यायचा गुणिले 5च्या पुढचा अंक म्हणजे 6, याला भागिले 2 करायचं. 6 पंचे 30 भागिले 2 म्हणजे उत्तर आलं 15. म्हणजेच आपली त्रिकोणी संख्या आली 15. त्रिकोणी संख्या काढणं सोपं आहे. आता आपल्याला त्रिकोणी संख्येवरून पाया काढायचा आहे. त्रिकोणी संख्येवरून पाया काढताना 3 स्टेप महत्वाच्या आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण घेऊयात त्रिकोणी संख्या 55 असताना पाया काय येईल. याच्यामधल्या 3 स्टेप लक्षात ठेवायच्या. यातली पहिली स्टेप आहे त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची. 55 गुणिले 2, त्रिकोणी संख्येची दुप्पट आली 110. दुसरी स्टेप, 110 पेक्षा लहान वर्गसंख्या शोधायची. 110 पेक्षा लहान असणारी वर्गसंख्या म्हणजे 100 आणि या 100चं वर्गमूळ काढायचं. याचं वर्गमूळ आहे 10, म्हणजेच या त्रिकोणी संख्येचा पाया आला 10. आपण अजून एक उदाहरण समजून घेऊयात. त्रिकोणी संख्या 36 असताना पाया काय येईल? त्रिकोणी संख्या 36 असताना पहिली स्टेप करायची, 36 गुणिले 2, उत्तर आलं 72. 72च्या आधीची किंवा लहान वर्गसंख्या, लहान वर्गसंख्या कोणती आहे 72 पेक्षा? 64 आणि 64चं वर्गमूळ, मग 64चं वर्गमूळ म्हणजे 8. हा आला आपला पाया. आता आपण एकदा क्रॉस चेक करूयात की 8 या पायावरून 72 ही सॉरी 36 ही आपल्याला त्रिकोणी संख्या मिळते का? तर पाया 8 असताना 8 गुणिले 8च्या पुढचा अंक म्हणजे 9 भागिले 2 आपल्याला करायचंय. बेचोक 8 आणि 9 चोक 36, म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्रिकोणी संख्या आणि पाया ह्या कन्सेप्ट अगदी इझिली सोडवू शकता. धन्यवाद.